नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs. आज वडूज या ठिकाणी आलोय. दिनांक 20 मार्च रोजी रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य आदत बैल दुसा बैल मैदान या ठिकाणी संपूर्ण होणार आहे. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. कमिटीने बोलवलेलं आढावा घेण्यासाठी. तर त्या संदर्भात जाणून घेणार आहोत 20 तारखेचं कसं नियोजन आहे, मैदान कसं पार पडणार आहे आणि काय काय नियमावली असणार आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, वडूज फाटीवरती रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य आदत बैल आणि दुसरा बैल मैदान या ठिकाणी होणार आहे. तर त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. आयोजक कमिटी, यात्रा कमिटी आपल्या सोबत आहे. तर जाणून घेऊ मैदान कसं होणार आहे आणि काय रूपरेषा आहे मैदानाची. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, रेणुका देवी यात्रेचं मैदान आहे, आदत बैल दुसरा बैल, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदानाचा आढावा?
मैदान हे क्लिअर होणार. मैदानात कोणा वशिलाबाजी चालणार नाही. गावची गाडी असेल तर कडेने जिथं निघेल तिथं गावच्या गाडीने पळणार. कोणाचाही कसल्याही प्रकारचा वशिलाबाजी किंवा काही चालणार नाही. आणि ज्याला वशील लावायचं त्याने मैदानाला नाही आलं तरी चालतंय.
म्हणजे कुठल्या प्रकारची ओळख वशील अजिबात नाही.
अजिबात नाही, कसला चालत नाही.
की गावचा आहे पाहुणा रावळा
नाही नाही, पाहुणा रावळा घरी यायचं, जेवून जायचं त्यानं.
हे तर तसलं काय नाही.
हे तर तसलं काय चालणार नाही.
बरं, आपले गट, सेमी आणि फायनल हे बैलगाडी मालकांच्या हस्ते काढले जाणार का चिठ्ठ्या?
हा, सगळं सगळं लकी ड्रॉ पद्धती बैलगाडी मालकांची टोचलाय, त्यांची त्यांनी येऊन पळायचं, नकल ते पळायचं.
त्यांच्या नशिबाने निघेल तिथनं पळायचं. बैलगाडी मालकांनी कुठलीही मनात शंका आणू नका. पहिलंच त्यांनी सांगितलं, पाहुणा रावळा असला घरी जेवायला, इथं काय नाही, बैलगाडी मालकांनीच याचं आणि बरणीतनं चिठ्ठी उचलायची, तुमच्या हस्तेच गट, सेमी आणि फायनल टाकले जाणार. इथं काय नाही की बाबा एखादा कोण मोठा आला छोटा आला, ह्याच्या असते त्याच्या असते, तसं काय नाही. जे जे इच्छा होईल त्यांनी तिथं स्टेज पशी यायचं आणि चिठ्ठी उचलायच्या.
चिठ्ठ्या काढाय त्यांच्या त्यांची चिठ्ठी काढाय बरं
नक्कीच. काय होतं, ओळख वशायला लागली की मैदानाची वाट लागते.
वाट लागते. त्यामुळे वळख वशीला काही चालणार नाही इथं. ज्याला याचं त्यानं क्लिअर पाहिजे, तुमच्या त्यानं भरणी चिठ्ठी काढायची, तुमची तुम्ही पळायचं.
कुठली गाडी असू मग
कुठलीही गाडी असो, आमची गावची गाडी असली तरी गावची गाडी कडेने आली तर त्यानं कडेनेच पळायचं. महाराज नाही मी गावचा आहे, काय नाही काय नाही.
मधनं काढ, तसलं काय नाही.
आणि ज्याला गाव गटात वशाला लावायचं त्याने गावची बैल नाही पळवायली तरी चालतील.
नक्कीच. मित्रांनो, एक पारदर्शक मैदान, कारण यात्रेचं मैदान आहे. फक्त आदत दुसरं असलं तरी यात्रेचं घेतलेलं आहे त्यांनी, त्यामुळे मनात शंका बाळगू नका. कोणत्या प्रकारचा अन्याय नाही. कमिटीने सांगितलं ओळख वशीला चालणार नाही.
पल्ला किती आपला साधारणतः?
800 फूट पल्ला.
800 फूट पल्ला आहे.
800 फूट केलेला आहे, म्हणजे आदतला योग्य आहे, आदत दुशाला.
हा, आदत दुसऱ्या योग्य पल्ला 800 फूट केलेला.
मित्रांनो, पाठीमागच एक महिन्यापूर्वी मैदान झालं इथं पुजारवाडी गावचं बाळुंबा देवीच्या यात्रेनिमित्त आदत बैल मैदान झालं. तीच फाटी फाटी चांगली आहे. आपण व्हिडिओ स्टार्टला तुम्ही बघितलेला आहे फाटीचा. फाटी एकदम व्यवस्थित बनवलेली, सुगळी फाटी आहे. मला वाटतं एक 13-14 फूट फाटी आहे आतल्यात आणि पल्लाही मापात ठेवलाय, म्हणजे 800 फूट पल्ला आहे की बैलांना पण त्रास नाही होणार काय कशा प्रकारचा. आणि दोन्ही साईडला महत्वाचं, दोन्ही साईडला कुठलीही अडचण नाही की बाबा विहीर, तलाव किंवा मोठा खड्डा असं काय नाही. दोन्ही साईडला मालरान सफेद मालरान आहे, पुढं थांबायला अडचण नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे इजा होण्यासारखं काय नाही इथं. फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करून बैलगाडी आपली नोंद किती वाजता चालू होईल मैदानची?
सकाळी 8 वाजता नोंद चालू होईल, 1 वाजता पूर्णपणे नोंद बंद केली जाणार.
एक नंतर
बंद, पूर्णपणे बंद. कोण आला पाहुणा रावा जवळ असला तरी एक नंतर नोंद कोणाची घेतली जाणार नाही.
कारण काय होते, आपण बऱ्याच मैदानात जातो. आता मित्रांनो, काय ह्यातले बैलगाडी मालक पण आहेत काय, आपण बऱ्याच मैदानात जातो, परंतु काहीतरी कारण असते ती, टायर पंक्चर झाला, बैरेकर आला नाही, आमची घ्या की तेवढी. काय होते, एकाची घेतली की 10 जण मागं लागतात. त्यामुळे आपलं टाइम वेळेचं बंधन असणार का?
हो, 1 वाजता बरोबर नोंद बंद केली जाणार.
त्याच्या पुढे अजिबात नाही.
नाही, त्याच्या पुढे नाही कोणाची नोंद घेतली जाणार नाही किंवा काही केली जाणार नाही.
नक्कीच, म्हणजे एकच्या आतच बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, एकच्या अगोदरच नोंद आहे, एक नंतर नोंद घेतली जाणार नाही, कमिटीने सांगितलंय. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न दत्ता शेठ, आपली ओळख वशिला नाही, नोंद 1 वाजेपर्यंत आहे.
हा.
मैदान रीतसर पारदर्शक, गाडी कमी जास्त आली बक्षीस दिलं जाणार का?
तर बक्षीस सगळं क्लिअर कट आणि बक्षीस इथंच मोजून घ्याच.
एक
पुन्हा ग्रुपवर कोणी टाका नाही की वडूजवालीने मैदान घेतलं बक्षीस कमी दिलं, तसलं काय नाही. बक्षीस पाकिट काय असेल ते सगळं कमिटी समोर तुम्हाला मोजून घ्या, शंका असली तर.
आणि असं बी नाही की पावती बाबा एखादे मंडळ म्हणतं बाबा, ही देवाची पावती फाडा, तसलं तसलं काही सुद्धा नाही.
आणि
एक रुपया सुद्धा कमी देत नाही.
जसं आहे तेवढं बक्षीस मोजून
जेवढं आहे
हाय तेवढं बक्षीस
घ्यायचं.
तेवढं सगळं, एक रुपया सुद्धा कमी घ्यायचं नाही.
तेवढं क्लिअर कट बक्षीस दिलं जाणार.
मित्रांनो, जाग्या
मी तर जाग्यावर बक्षीस देणार तिथे.
आणि जाग्यावर इथं बक्षीस घ्यायचं, ते आणि देवळापैकी चला आणि तसलं तसलं काहीच नाही.
हे तर फायनल झाला घेतच बक्षीस घ्यायचं. मालकांनी लक्ष द्या, मैदान रीतसर पारदर्शक आहे, बक्षिसात 1 रुपया कमी दिला जाणार नाही. कमिटीने सांगितले बक्षीस इथं मोजून घ्यायचं की बाबा 41 आहे ना, 41 पहिले HF deluxe आहे, HF deluxe भेटेल. 2 नंबरला जसं 41 आहे, 41,000 मोजून घ्यायचं, 31 आहे 31,000 मोजून घ्यायचं. म्हणजे त्यांनी सांगितलं 1 रुपया कमी नाही घ्यायचा, गाडी कमी होऊ जास्त येऊ, मैदान हे 100% रितसर आणि पारदर्शक होणार.
जरी 10 गाड्या आल्या तरी बक्षीस हे क्लिअर दिलं जाणार.
क्लिअर झालं, क्लिअर.
बक्षीस 1 रुपया कटिंग केलं जाणार नाही, काय नाही, किंवा देवाची पावती म्हणून सर 1 रुपया ही कटिंग केली जाणार नाही.
त्यात काय जसं आहे तसं भेटणार.
हो हो हो.
हाय तसं बक्षीस केले आणि हिथंच मोजून घ्यायचं. पुन्हा ग्रुपवर कुणीही चर्चा करा नाही की बक्षीस कमी दिलं किंवा काय दिलं, तसलं काय नाही. सामान झाल्या गाड्या तर त्यांनी डबल पाळा जायचं. बैलाचा निकाल ही पुढचा जो बैलाचा आयो पुढे दिसेल त्यावर निकाल दिला जाईल.
हा, सामना झाला की त्याने डबल जायचं.
नक्कीच, म्हणजे सामना झाला आपलं माघारी,
हो.
गटाला सामना झाला की त्यांनी डबल मागा.
गटाला चाल दिली जाणार का?
कारण आपण प्रत्येक मैदान गटाला देतो.
गटाला चाल देणार की, पण सीमेला सामना झाला की बाबा ते जवळच आहे असू दे धर गाडी मला काय देऊ नको, तसलं काय चालणार नाही.
सीमेला नाही तर त्या दोघा सहमत करायचं,
त्यानं आपलं सरळ झोपायचं आणि माघारी जायचं.
त्यानं माघार जायचं.
सामना दिसला की आपलं माघार जावा, नाही तर दोघा चिट्ट्या किंवा संगनमत
नाही तर दोघा सहमत करून त्यांनी करायचं सहमत.
हा हा संगन करा.
की बाबा आमचा एक बैल तुमचा एक बैल किंवा दोघा चिट्ट्या
हा तसं त्यांचं झालं संगत तर एक गाडी पळवणार आम्ही. पण ती जर दोघं पण म्हणलं की बाबा नाही आपलं दोन्ही दोन्ही पण असू दे ते आम्हाला बक्षीस झाली कर, तसलं काय अजिबात चालणार नाही.
त्यांनी माघारी जायचं.
माघार जायचं आपलं.
त्यांनी माघारी जायचं, पळायचं, जे जे बसेल त्यानं पळायचं.
नक्कीच. म्हणजे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, गटाला सामना झाला तर पुढे सेमीला चाल देण्यात येईल, पण सेमीला सामना झाला तर बैल दोन्ही बैलगाडी मालकात संगनमत करायचं, दोघा चिट्ट्या टाकायच्या आणि दोन्ही मान्य नसलं तर खाली असं जायचं. कारण काय होतंय, सामना झाल्यावर दोन्ही गाड्या घेता येत नाहीत फायनलला, बाकीचे सेमी असतात. दुसरं काय म्हणला
आणि लॉबी टचला निकाल, तास बदलून गेली गाडी तर त्याला निकाल नाही, पण बैलाचा पाय किंवा छकडा जर तासात गेला तर त्याला निकाल दिला जाईल.
म्हणजे
एक जरी बैल पलीकडे गेला चकडे एक गेलं पलीकडे ती लॉबी.
तर लॉबीच बाद गाडी
बाद गाडी म्हणजे आपला नेहमीच रोजचाच नियम आहे ते.
हा ने रोज रोज नेम.
हा, नेम रोजचा आहे.
बैलगाडी मालकांनी नोंद घ्या, नियम हे रोजचेच आहेत. जसे आता आपण रोज मैदानावर नियम आहेत, एक फोनला निकाल आहे, तासातनं हा या तासातनं शेवटपर्यंत आला तरी निकाल आहे, परंतु तासातनं एक बैल जरी पलीकडे किंवा छकड्यात चाक जरी पलीकडे जाऊन इकडं आलं, ती गाडी जर निकालास पात्र असेल तर ती गाडी धरली जाणार नाही, कारण लॉबीला निकाल असणार आहे, तास पलटीला निकाल असणार आहे.
शंका भराळा आहे.
व्यवस्थित
आणि भराळ्याचा शंका खाली शंका आहे बैलगाडी मालकांना की भराळा यावा असं तसं, तर आम्ही ती खालनं रान कमी केलेलं आहे, भराळ्याचं रान 200 फूट रान कमी केलेलं आहे.
आणि मेन म्हणजे भरळ्याचं जेवढं रान होतं तेवढं रान कमी आम्ही केलेलं आहे.
हा हा, तिथनं रान चालू केलेलं आहे.
जिथनं भरळा संपतोय तिथनं रान आम्ही धरलेलं आहे.
म्हणजे हे एक वेगळं नियोजन केलेलं आहे.
गटनाचे. हा,
बैलगाडी मालकांनी लक्ष द्या की जी शंका होती बैलगाडी मालकांना खालच्या रानाला जरा बराडा आहे, ती बराडा त्यांनी तिथनं जिथपर्यंत बराडा आहे तिथनं पुढे सुट्टी केलेली आहे. म्हणजे ते बराड्यात पळायचंच नाही तुम्हाला, त्याच्या पुढेच त्यांनी 200 फूट अलीकडे घेतले रान आणि तिथनं 800 फूट पल्ला ठेवलेला आहे. त्यामुळे रान पळायचं योग आहे दोन्ही, म्हणजे आदत आणि दुसरावाल्यांना सुद्धा रान चांगला आहे. फाटीचा व्हिडिओ आपण बघितला असेल, फाटी चांगली केलेली आहे, दोन्ही साईडला भरपूर जागा आहे. इथं जर समजा चुकून कुठं बैलाला मारहाण झाली किंवा इजा झाली, दुखापत झाली, करण्याचा प्रयत्न केला कोणी आणि जर ते निदर्शन झालं तर ती गाडी बाद केली जाणार
त्याच्यावर कारवाई केली जाईल.
बादच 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 ती गाडी बादच
बाद आणि त्यावर कारवाई केली जाईल.
त्याच्यावर कारवाई बी होईल आणि गाडी पण बाद केली जाईल.
आणि कारवाई बी होणार.
म्हणजे कुठल्या प्रकारचं काय चालणार नाही.
नाही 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 नाही,
कुठल्याही प्रकारचं ड्रायव्हरनं जरी शेपूट जरी चावताना दिसला तरी त्यानं गाडी माघारी म्हणजे त्याला माघारी गाडी घेऊन यायचं नाही की निकाल मी घेतोय म्हणून, कारण का त्याला माहित आहे शेपूट चावलाय आम्ही आपण निकालात जर दिसलं त्यात तर त्यानं माघारी गाड्या नाही तर आणि त्यानं मान्य करायचं बाबा ड्रायव्हरनं शेपूट धरलाय म्हणून.
शेपूट चावला, नारायण चावला, भिंगरी अंगठी काय लावली तर त्याला निकाल नाही.
दुसरी गोष्ट, ऑब्जेक्शन घ्यायचं असलं तर किती गटापर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन,
एक गट पोहण्याच्यात ऑप्शन घ्यायचं,
हा
म्हणजे समजा आपला एक पळून आला, दुसरा पळून.
दुसरा गट ते ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घ्यायचं, काय असेल ते ऑब्जेक्शन घ्यायचं, नंतर चालणार नाही का ऑब्जेक्शन.
अगोदर ऑब्जेक्शन घ्यायचं, काय असेल ते नंतर. म्हणजे सगळं जे नियमानं मैदान आता चालू स्थितीला मैदान आहेत तसंच हे मैदान होणार. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कुठल्याही बैलगाडी मालकावर कसलाही अन्याय वगैरे काय नाही, ओळख वशिला चालणार नाही. मैदानाची फाटी 800 फूट पल्ला आहे, मैदान चांगलं आहे. मैदान रितसर पारदर्शक होणार, यात्रेचं मैदान आहे. त्यांनी सांगितले बक्षिसात 1 रुपया कमी भेटणार नाही. आणि माझ्या पाठीमागं जरा पलीकडे सरा, फाटी पाहू शकता व्यवस्थित फाटी तुम्ही बघत असाल आता कॅमेऱ्याच्या माध्यमातून की कुठल्या प्रकारची अडचण नाही फाटीला. त्या साईडला सुद्धा मारला नाही, मारला नाही आणि पल्ला सुद्धा एकदम मापात ठेवला आदतच्या दुसऱ्याच्या, त्यामुळे बैलांनाही त्रास होणार नाही खोंडांना पळायला. चांगलं मैदान केलेलं आहे, रितसर पारदर्शक होणार आहे. कोणत्या प्रकारची पार्सलिटी नाही की बाबा ओळखवाला आहे की बाबा ही
आणि कुणीही अफवाला बळी पडू नका, कारण गावच्या गाड्या आहेत त्या, मग त्यांच्या गाड्या कशा, गावची गाडी जरी असली तर जिथं चिठ्ठी निघेल तिथंच गावची गाडी पळणार, की गावची गाडी आहे मग ती मधनं पळतील, तसलं काही सड मैदानात होणार नाही.
एका चार बोटात जरी गावच्या गाडीनं मार खाल्ला असला तरी त्याला निकाल देणार नाही.
तरी त्याला निकाल दिला जाणार नाही, सामना नाही
सामना नाही काय नाही,
काय नाही काय नाही.
काय नाही, त्याला पुढं त्याला निकाल दिला
ज्याचा पार्ट आहे ज्याला निकालच दिला,
आता बाबा गावची गाडी माग आहे, चार बोटानं माग आहे, दुसऱ्याचा पार्ट दिसलाय की तिथं बाबा त्या गावच्या गाडीला बी सामान धरा, तसलं अजिबात होणार नाही.
जाणार.
ज्याला रितसर आहे त्याला
जो रिक्सर लागलाय त्याला निकाल रिक्सर मिळणार.
नक्कीच. लाईव्ह प्रक्षेपणला कोण असणार आहे?
हा पाहून दो.
पवन यादव.
पवन पित्र लाईव्ह,
आणि खाली पण कॅमेरा एक
खाली बी कॅमेरा असणार, वर बी कॅमेरा असणार आहे, आणि वर बी कॅमेरा
खाली पण कॅमेरा आहे, म्हणजे सुट्टीच्या ठिकाणी पण कॅमेरा आहे आणि वरती सुद्धा कॅमेरा असणार आहे. त्यामुळं कोणत्या प्रकारचं हिथं कोणत्या प्रकारची पासलिटी नाही की बाबा माझी गाडी आता थोडं मागं पुढे दिसते घ्या की सामन्यात, ही तसलं नाही.
हा
ज्याला रितसर निकाल आहे त्याला रितसर निकाल भेटणार आहे, कमिटीने सांगितलेलं आहे. त्यामुळं येत्या 20 तारखेला मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा आणि बैलगाडी मालकांनी कोणत्या आपण बळी पडू नका. मैदान रितसर पारदर्शक यात्रेचं मैदान आहे. यात्रेचं मैदान आहे, जसं आपण यात्रेचं मैदान बघतोय की फायनल होतो, आपला फायनल घेणार का तुम्ही?
हो, घ्या ना घ्या ना घ्या ना. आणि जरी बाय चान्स फायनलला उशीर झाला, अंधार झाला तरी आम्ही होऊनच फायनल त्या दिवशी घेणार ना, दुसऱ्या दिवशी सकाळचा फायनल ही घेणारच, फायनल ही करणारच.
फायनल करणार.
वाटून एक रुपया
की वाटून बैलगाडीवाले म्हणतील की या बाबा आम्ही मुंबईचा आहे आणि आम्ही दिल्लीचा आहे, की आम्हाला वाटून द्या. वाटून एक रुपया देणार नाही. दुसऱ्या दिवशी यायचं, जरी लांबचा जरी असला त्याला बाबा येणं होणार नाही, लवकर भाडं जास्त जाईल, तरी त्याला माझ्या घरी राहायची सोय करतो, जेवणाची सोय करतो, बैलासनी खाणं पाणं सगळं सोय करणार.
जेवणाची
तिथं दुसऱ्या दिवशी यायचं, पळायचं, बघ एक किती बी नंबर करायचं, बक्षीस घ्यायचं आणि पाहुणचार करून जायचं.
बक्षीस काय नक्की. म्हणजे जरी समजा अंधार पडला, शक्यतो एका दिवसातच फायनल घेणार आहे. कारण काय होते, दुसऱ्या दिवशी म्हणलं की प्रत्येकाला खर्च असतो, प्रत्येकाला काम असतात.
हा, पण फायनली घेणार.
फक्त बैलगाडी मालकांनी सहकार्य करा. वेळेत नोंद झाली ना तर तुम्हाला हा या दिवसातच स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल होणार का तर होणार. फक्त बैलगाडी मालकांनी वेळेत येऊन गाड्यांची नोंद करा आणि कमिटीला सहकार्य करा, जेणेकरून फायनल हा या दिवशी घेता येईल. आणि दुसरी गोष्ट, वेळेत या ह्याच्यासाठी म्हणतोय, त्यांनी 8चा टायमिंग दिले, मला माहिती आहे 8 वाजता पोचू शकत नाहीत, कारण प्रत्येकाला घरची काम असतात.
9 वाजता पहिला फेरा
9ला कमीत कमी त्यांची इच्छा आहे 9 पर्यंत, 9 9:30 पर्यंत पहिला गट पळावा. त्या हिशोबात तुम्ही लवकर निघा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करून वेळेत या आणि गाड्यांची नोंद करा. कारण आपल्याला वेळेत नोंद झाली, वेळेत गाड्या पळतात, उन्हाच दिवस आहेत. दुसरं गोष्ट, बैलांना पाण्या म्हणजे पिण्यासाठी पाण्याची सोय वगैरे,
नाही, टँकरची सोय केली जाणार.
सगळी सोय.
कारण उन्हात आता भरपूर ऊन आहे,
नाही नाही, एक सोडून दोन टँकरची तुम्हाला इथं पाण्याची सोय केली जाणार.
पाणी वगैरे सगळं आहे, काय अडचण
कंटिन्यू पाणी राहणार. म्हणजे टँकर संपला तर दुसरा टँकर बरोबर लगेच इथं लावला जाणार.
हो, पाणी पाणीच नाही कमतर.
नक्की म्हणजे कारण आता उन्हाच दिवस आहेत, त्यामुळं जनावरांना पाणी लागतं, म्हणून तुम्हाला विचारलं पाण्याची सोय कशी असणार.
नाही नाही, पाण्याची सोय आहे. दोन टँकर लावणार, तो संपला नाही तर कुठलाही लगेच दुसरा टँकर लावणार.
पाणी दोन टँकर लावणार, ह्या साईडला एक लावणार आणि ह्या साईडला एक लावणार.
म्हणजे सगळं व्यवस्थित नियोजन आहे कमिटीचं. फक्त बैलगाडी मालकाने येत्या 20 तारखेला उपस्थित राहून मैदानात शोभा वाढवा आणि बहुसंख्येने उपस्थित राहावा आणि वेळेत, फक्त वेळेत या आणि वेळेत नोंद करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने रेणुका माता की जय.
चांगलं.